सुरू करा प्रभूजी.
म्हणजे आता आलं नाही अजून लाईव्ह.
चालू झालंय प्रभू.
हरे कृष्ण. आजच्या संतवाणी कार्यक्रमात सर्व भक्तांचं, वैष्णवांचं स्वागत आहे. आजच्या गीता पठण या सत्रामध्ये आपण चौथा अध्याय बघत आहोत आणि या अध्यायाची सुरुवात नम्रता माताजी करणार आहेत, मंगलाचरण आणि श्लोक नंबर 20 पासून. स्वागत आहे माताजी आपलं.
सर्वांना भक्तांना पंचांग प्रणाम. हरे कृष्ण. मंगलाचरण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. श्री चैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपं कदा मह्यं ददाति स्वदत्तान्तिकं. वन्देऽहं श्रीगुरु श्रीपदकमलं श्रीगुरुं वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितां तं सञ्जीवं साद्वैत सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्य देवं श्रीराधा कृष्णपादान् सहगणललिता श्रीविशाखान्वितांश्च. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिकाकांत राधाकांत नमस्ते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्येव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासदेव गौर. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. भगवद्गीता अध्याय चौथा, श्लोक नंबर 20. हरे कृष्ण. त्वक्तां कर्मफलं असंगम नित्यतृप्तो निराश्रयः कर्मण्यभिप्रवृत्तोऽपि नैव किंचित् करोति सः. त्यक्त्वा त्याग केल्याने, कर्मफल असंगम कर्मफलाची आसक्ती, नित्य नित्य, तृप्त तृप्त झालेला, निराश्रय आश्रयरहित, कर्मणी कर्मामध्ये, अभिप्रवृत्त पूर्णपणे मग्न झालेला, अपि जरी, न नाही, इव निश्चितच, किंचित काहीही, करोती करतो, सह तो. आपल्या कर्मफळावरील सर्व आसक्तीचा त्याग करून नित्यतृप्त स्वतंत्र असणारा जरी सर्व प्रकारच्या कर्मामध्ये मग्न असला तरी तो कोणतेही सकाम कर्म करीत नाही. हरे कृष्ण. तात्पर्य श्री प्रभुपाद की जय. जेव्हा मनुष्य कृष्ण भावनेमध्ये म्हणजे सर्व काही श्रीकृष्ण प्रित्यर्थ करतो तेव्हाच तो कर्मबंधनातून मुक्त होऊ शकतो. कृष्ण भावना भावित मनुष्य हा केवळ भगवंतांवरील विशुद्ध प्रेमामुळेच कर्म करतो, म्हणून त्याला कर्मफळाबद्दलचे कोणतेही आकर्षण नसते. तो स्वतःचा चरितार्थ प्राप्त करण्यामध्येही आसक्त नसतो, कारण प्रत्येक गोष्टीसाठी तो श्रीकृष्णांवर विसंबून असतो. तो कोणतीही वस्तू प्राप्त करण्यासाठी उत्सुक नसतो. तसेच आपल्याकडे असलेल्या वस्तूंचे रक्षण करण्याकरिताही तो उत्सुक नसतो. तो आपल्या कौतीनुसार कर्तव्य पार पाडतो आणि बाकी सर्व श्रीकृष्णांवर सोपवितो. असा अनासक्त मनुष्य चांगल्या अथवा वाईट कर्मफलांपासून मुक्त असतो. जणू काही त्याने काही केलेच नाही. हे अकर्म किंवा फलरहित कर्माचे लक्षण आहे. म्हणून श्रीकृष्ण भावना विरहित इतर कोणतेही कर्म कर्त्याला बंधनकारक ठरते आणि विकर्माचे हेच वास्तविक लक्षण आहे व त्याचे विवेचन पूर्वीच करण्यात आले आहे. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. हरे कृष्ण. सर्व भाविक भक्तांना माझा दंडवत प्रणाम. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. हरे कृष्ण. अध्याय चौथा, श्लोक क्रमांक 21. निराश्रियत चितात्मा त्यक्त सर्व परिग्रह शारीरं केवलं कर्म कुर्वन् अपनोति किल्बिषम्. शब्दार्थ, निराशी फलासक्तिरहित यत नियंत्रित केलेले चित आत्मा मन आणि बुद्धी त्यक्त त्याग करून सर्व सर्व परिग्रह जवळ असणाऱ्या वस्तूवर स्वामित्वाची जाणीव शारीरम प्राणरक्षणाकरिता केवलम केवळ कर्म कर्म कुर्वन करीत असताना न कधीच नाही अपनोती प्राप्त करतो किल्बिषम पापकर्म. असा ज्ञानी मनुष्य पूर्णपणे नियंत्रित मन आणि बुद्धीद्वारे कर्म करतो. आपल्याकडे असणाऱ्या सर्व गोष्टीवरील स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करतो आणि जीवनावश्यक असणाऱ्या वस्तूकरिताच कर्म करतो. अशा प्रकारे कर्म केल्याने तो पापकर्माने प्रभावित होत नाही. तात्पर्य, कृष्ण भावनाभावित मनुष्य आपल्या कर्माच्या चांगल्या अथवा वाईट फळांची अपेक्षा करीत नाही. त्याचे मन आणि बुद्धी पूर्णपणे नियंत्रित असते. तो जाणतो की आपण भगवंताचे अंश असल्या कारणाने अंशीचा अंश या नात्याने आपण जी भूमिका करीत आहोत ती करण्यास आपण कारणीभूत नसून ती केवळ आपल्याद्वारे भगवंतच करून घेत आहे. जेव्हा हात हालचाल करतात तेव्हा ते स्वतःच्या इच्छेने हालचाल करीत नाहीत, तर त्यांच्या हालचालीला संपूर्ण शरीराचा प्रयत्न कारणीभूत असतो. कृष्ण भावनाभावित मनुष्य नेहमी भगवंताच्या इच्छेनुसार कृती करीत असतो, कारण त्याला वैयक्तिकरित्या इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा नसते. तो एखाद्या यंत्राच्या भागाप्रमाणे कार्य करीत असतो. ज्याप्रमाणे यंत्राचा भाग सुयोग्य ठेवण्यासाठी त्याला तेल घालावे लागते आणि त्याची स्वच्छता करावी लागते, त्याप्रमाणे भगवंताची दिव्य प्रेममयी सेवा करण्यासाठी योग्य राहण्याकरिता कृष्ण भावना भावित मनुष्य आपल्या कर्माद्वारे स्वतःचा निर्वाह करतो. म्हणून तो कर्मफलापासून असं मुक्तच असतो. एखाद्या पशुप्रमाणेच त्याचा आपल्या स्वतःच्या शरीरावरही अधिकार नसतो. एखाद्या पशुचा निष्ठुर मालक आपल्या ताब्यातील जनावरांची कधी कधी हत्या करतो, पण तरीही ते जनावर प्रतिकार करीत नाही. तसेच त्या जनावराला कितीही वास्तविक स्वातंत्र्य कोणतेही वास्तविक स्वातंत्र्य नसते. आत्मसाक्षात्कारामध्ये पूर्णपणे संलग्न झालेल्या कृष्ण भावना भावित मनुष्याकडे भौतिक गोष्टीवर मिथ्या दावा करण्यासाठी वेळ नसतो. प्राणरक्षणाकरिता आवश्यक पैसा प्राप्त करण्यासाठी त्याला वाम मार्गाचा अवलंब करावा लागत नाही. म्हणून ह्या भौतिक पापाने तो दूषित होत नाही. आपल्या सर्व कर्मबंधनातून तो मुक्तच असतो. हरे कृष्ण.
प्रभुजी अनम्यूट करा.
हरे कृष्ण. श्लोक नंबर 22. यदच्छालाभ संतुष्टो द्वंद्वातीतो मत्सरः समासिद्धावसिद्धो च कृतापि न निबध्यते. शब्दार्थ, यदच्छा सहजपणे, लाभ लाभाने, संतुष्टः संतुष्ट राहणारा, द्वंद्व द्वंद्व, अतीत अतीत झालेला, विमत्सर मत्सरातून मुक्त, समहा स्थिर, सिद्धी यशामध्ये, असिद्धी अपयशामध्ये, च सुद्धा, कृत्वा करून, अपि जरी, न कधीच नाही, बिबध्यते निबध्यते बद्ध होतो. जो सहजपणे होणाऱ्या लाभाने संतुष्ट असतो तो द्वंद्वापासून मुक्त असून मत्सर करीत नाही. तसेच जो यशापयशामध्ये स्थिर असतो तो सर्व प्रकारची कर्मे करीत असूनही त्यामुळे कधीच बद्ध होत नाही. तात्पर्य, कृष्ण भावनावित मनुष्य आपल्या शरीराचे पालनपोषण करण्यासाठी सुद्धा विशेष प्रयास करीत नाही. तो सहजपणे प्राप्त होणाऱ्या लाभामध्ये संतुष्ट असतो. तो कशाची याचना करीत नाही किंवा कोणाकडून ऋणही घेत नाही, तर आपल्या क्षमतेनुसार प्रामाणिकपणे कष्ट करतो आणि आपल्या प्रामाणिक कष्टाने जे काही प्राप्त होते त्यात संतुष्ट असतो. यास्तव तो आपल्या उदरनिर्वाहाच्या संदर्भात स्वतंत्र असतो. तो आपल्या कृष्ण भावनेच्या सेवेमध्ये इतर कोणाच्याही सेवेचा अडथळा आणू देत नाही. तथापि भौतिक जगातील द्वंद्वापासून विचलित न होता भगवत सेवेप्रित्यर्थ तो कोणत्याही प्रकारचे कर्म करण्यास तत्पर असतो. शीत आणि उष्ण किंवा सुख आणि दुःख या रूपात भौतिक जगतातील द्वंद्वाचा अनुभव येतो. कृष्ण भावनाभावित मनुष्य द्वंद्वातीत असतो, कारण श्रीकृष्णांच्या संतुष्टीप्रित्यर्थ कोणत्याही प्रकारे कर्म करण्यात त्याला संकोच वाटत नाही. म्हणून तो यश आणि अपयश दोन्हीमध्ये स्थिर असतो. जेव्हा मनुष्य दिव्य ज्ञानामध्ये पूर्णपणे स्थित होतो तेव्हाच अशी ही लक्षणे प्रकट होतात. श्लोक नंबर 23. गतसंगस्य मुक्तस्य ज्ञानाविष्टाचेतसः यज्ञायाचरता कर्म समग्रं प्रविलीयते. शब्दार्थ, गतसंगस्य प्राकृतिक गुणामध्ये आसक्त नसलेला, मुक्तस्य मुक्त झालेला, ज्ञान अवस्थित ज्ञानामध्ये स्थित झालेला, चेतस ज्याचे ज्ञान, यज्ञाय यज्ञाप्रित्यर्थ श्रीकृष्ण, आचरत आचरण करणारा, कर्म कर्म, समग्रम संपूर्ण, प्रविलीयते पूर्णपणे विलीन होतो. श्लोकाचा अर्थ, जो मनुष्य प्राकृतिक गुणापासून अनासक्त आहे आणि पूर्णपणे दिव्य ज्ञानामध्ये स्थित आहे त्याचे कर्म सर्वतः दिव्यत्व प्राप्त करते. तात्पर्य, पूर्णपणे कृष्ण भावनाभावित झाल्यामुळे मनुष्य सर्व द्वंद्वातून मुक्त होतो आणि याप्रमाणे तो प्राकृतिक गुणांच्या दोषापासूनही मुक्त होतो. त्याला श्रीकृष्णाशी संबंधित आपल्या स्वरूप परिस्थितीचे ज्ञान असल्यामुळे तो मुक्त होऊ शकतो आणि म्हणून त्याचे मन कृष्ण भावनेपासून कधीही विचलित होऊ शकत नाही. यामुळे तो प्रत्येक कार्य आदिविष्णू म्हणजेच श्रीकृष्णाप्रित्यर्थ करतो, म्हणून त्याचे कार्य यज्ञाप्रमाणे आहे. कारण यज्ञाचा उद्देश हा परमपुरुष श्री विष्णू श्रीकृष्णांना संतुष्ट करणे हाच असतो. अशा कर्मामुळे प्राप्त होणारी फळे निश्चितच दिव्यत्वामध्ये विलीन होतात आणि त्यामुळे कर्त्याला कर्मफळाचे भौतिक परिणाम भोगावे लागत नाही. हरे कृष्ण.
बोला माताजी.
हरे कृष्णा. सर्वांना माझा दंडवत प्रणाम. अध्याय भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 4 श्लोक संख्या 24. ब्रह्म अर्पण ब्रह्म हवी ब्रह्म अग्नी ब्रह्मनाहुतम ब्रह्म एव तेन गंतव्यम ब्रह्म कर्म समाधिना. शब्दार्थ: ब्रह्म ब्रह्म किंवा आध्यात्मिक स्वरूप, अर्पण अर्पण, ब्रह्म ब्रह्म किंवा परम सत्य परमतत्व, हवी तूप हवन करण्यायोग्य द्रव्य, ब्रह्म आध्यात्मिक, अग्नि हवन रूपी अग्निमध्ये, ब्रह्मणा आत्म्याद्वारे, हुतम आहुती अर्पिलेली, ब्रह्म भगवद्धाम, एव निश्चितच, तेने त्याला, गंतव्य प्राप्त होण्याजोगे, ब्रह्म आध्यात्मिक, कर्म कर्मामध्ये, समाधीना पूर्णपणे तल्लीन होऊन. श्लोकाचा भाषांतर. कृष्णा भावनामध्ये पूर्णपणे तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चितच भागवतधामाची प्राप्ती होते, कारण तो आध्यात्मिक क्रियात सर्वस्वी निमग्न झालेला असतो. त्या आध्यात्मिक क्रियामध्ये हवन सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचे ब्रह्मरूप आहे आणि हवी सुद्धा आध्यात्मिक स्वरूपाचीच आहे. तात्पर्य श्री प्रभुपादजींच्या द्वारा कृष्णा भावना भावित होऊन केलेली कर्मे शेवटी अशी आध्यात्मिक ध्येयप्राप्ती करून देतात, ते या श्लोकात सांगितले आहे. कृष्णा भावना भावित अशी अनेक विधी कर्मे आहेत की त्या कर्माचे त्या सर्वांचे वर्णन पुढील श्लोकामध्ये करण्यात येईल. मात्र आता केवळ कृष्णा भावनेच्या तत्वाचे विवेचन करण्यात आले आहे. भौतिक विकारामध्ये गुरफटलेला बद्ध जीव भौतिक परिस्थितीतच कर्म करणार हे निश्चितच आहे, तरीही त्याने अशा परिस्थितीमधून मुक्त होणे आवश्यक आहे. ज्या पद्धतीद्वारे मनुष्य भौतिक परिस्थितीमधून मुक्त होऊ शकतो तिला कृष्णा भावना म्हणतात. उदाहरणार्थ, दुधाचे पदार्थ प्रमाणापेक्षा अधिक खाल्ल्याने एखाद्या मनुष्य जेव्हा उदराच्या व्याधीने अस्वस्थ होतो तेव्हा त्याला दुधाच्या दुसऱ्या पदार्थाने दह्याने बरे केले जाते. त्याचप्रमाणे विषयासक्त बद्ध जीव या ठिकाणी गीतेमध्ये सांगितल्याप्रमाणे कृष्णा भावनेद्वारे बरा होऊ शकतो. या पद्धतीला सामान्यपणे यज्ञ म्हटले जाते. यज्ञ म्हणजे सर्व कर्मे श्री विष्णू किंवा श्री कृष्णाच्या संतुष्टी करता करणे होय. या भौतिक जगातील कर्मे जितक्या प्रमाणात कृष्णा भावना भावित होऊन केवळ किंवा केवळ श्री कृष्ण विष्णू प्रित्यर्थच केली जातात तितक्या प्रमाणात तेथील वातावरण आध्यात्मिक होते. ब्रह्म म्हणजे आध्यात्मिक किंवा दिव्य होय. भगवंत दिव्य आहेत आणि त्यांच्या दिव्य देहामधून निसृत होणाऱ्या किरणांना ब्रह्मज्योती म्हटले जाते आणि हेच त्यांचे ते दिव्य तेज आहे. अस्तित्वातील सर्व गोष्टी ब्रह्मज्योतीमध्ये स्थित आहेत. पण जेव्हा या ब्रह्मज्योतीवर माया किंवा इंद्रतृप्तीचे आवरण येते तेव्हा त्या ज्योतीला भौतिक म्हटले जाते आणि हे भौतिक आवरण कृष्णा भावनेद्वारे तत्काळ काढून टाकता येते. याप्रमाणे कृष्णा प्रित्यार्थ अर्पण केलेले हविद्रव्य हे हविद्रव्य ग्रहण करणारा प्रतिनिधी, हवनाची प्रक्रिया, हवी अर्पण करणारा आणि प्राप्त फळ या सर्वांचा समावेश म्हणजे ब्रह्म किंवा परमसत्य होय. परमसत्य मायेने आच्छादित होते तेव्हा त्याला पदार्थ म्हटले जाते. जेव्हा पदार्थाचा उपयोग परमसत्याप्रित्यर्थ केला जातो तेव्हा पदार्थाला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होते. मायेने आच्छादित भावनेचे रूपांतर ब्रह्म किंवा परमतत्वामध्ये करणे म्हणजे कृष्णा भावना होय. जेव्हा मन पूर्णपणे कृष्णा भावनेमध्ये तल्लीन होते तेव्हा ते समाधिस्थ आहे असे म्हटले जाते. या दिव्य भावनेमध्ये केल्या जाणाऱ्या प्रत्येक कृतीस यज्ञ असे म्हणतात. आध्यात्मिक भावनेच्या या स्तरावर हवी अर्पण करणारा, हवी हवन यज्ञाचा अधिष्ठाता आणि अंतिम प्राप्त होणारे फळ सर्व काही परब्रह्मामध्ये एकत्रित होते. कृष्णा भावनेची हीच पद्धत आहे. हरे कृष्णा.
हरे कृष्ण. दंडवत प्रणाम. श्लोक क्रमांक 25. दैवमेवापरे यज्ञं योगिना पर्युपासते ब्रह्माग्नावपरे यज्ञं यज्ञेनैवापजुह्वति. याचा शब्दार्थ असा आहे, देवम देवताची पूजा करण्यामध्ये, एव याप्रमाणे, अपरे इतर, यज्ञम म्हणजे यज्ञ, योगिना योगीजन, पर्युपासते म्हणजे चांगल्या रीतीने उपासना करतात, ब्रह्म परम सत्याची, अग्नौ म्हणजे अग्नीमध्ये, अपरे म्हणजे इतर, यज्ञम यज्ञ, यज्ञेन यज्ञाद्वारे, एव याप्रमाणे, उपजुयती अर्पण करतात. काही योगीजन देवदेवतांना विविध प्रकारचे यज्ञ अर्पण करून त्यांची चांगल्या रीतीने उपासना करतात आणि त्यातील काही जण परब्रह्मरूप अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. तात्पर्य असे आहे, पूर्वी वर्णन केल्याप्रमाणे कृष्ण भावना भावित होऊन कर्म करण्यामध्ये संलग्न झालेल्या मनुष्याला परमयोगी म्हणतात. पण इतर असे लोक आहेत जे या प्रकारच्या यज्ञांद्वारे देवदेवतांची उपासना करतात आणि इतरही असे लोक आहेत जे परब्रह्म किंवा भगवंताच्या निर्विशेष तत्वाप्रित्यर्थ यज्ञ करतात.
म्हणून विविध श्रेणींना अनुसरून विविध प्रकारचे यज्ञ आहेत. निरनिराळ्या प्रकारच्या याज्ञिकांनी केलेले निरनिराळ्या श्रेणीतील यज्ञ हे केवळ यज्ञांचे बाह्यातकारी वर्गीकरण दर्शवितात. वस्तुतः यज्ञ म्हणजे भगवान श्री विष्णूंना संतुष्ट करणे होय. श्री विष्णू यज्ञ या नावानेही जाणले जातात. सर्व निरनिराळ्या प्रकारच्या यज्ञांचे साधारणपणे दोन प्राथमिक विभाग करता येतात: भौतिक वस्तूंचा यज्ञ आणि दिव्य ज्ञान प्राप्तीसाठी केलेला यज्ञ. कृष्ण भावना भावित व्यक्ती भगवंताच्या संतुष्टीसाठी आपल्याकडील सर्व भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात आणि तात्पुरत्या भौतिक सुखाची इच्छा असलेले इंद्र, सूर्यदेव इत्यादी देवदेवतांना संतुष्ट करण्यासाठी आपल्याकडील भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात. आणि निर्विशेषवादी हे निराकार ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होऊन आपल्या व्यक्तित्वाचा यज्ञ करतात. देवदेवता म्हणजे भगवंतांनी विश्वाला उष्णता, वर्षा, प्रकाश इत्यादी गोष्टींचा पुरवठा करण्यासाठी नेमलेले शक्तिशाली जीव आहेत, जे भौतिक लाभ प्राप्त करू इच्छितात. ते वैदिक कर्मकांडानुसार विविध प्रकारच्या यज्ञांद्वारे देवदेवतांची उपासना करतात. अशा लोकांना बहिश्वरवादी किंवा अनेक देवतांवर विश्वास ठेवणारे असे म्हणतात. पण हे इतर लोक परमसत्याच्या निर्विशेष ब्रह्मरूपाची उपासना करतात आणि देवदेवतांची रूपे तात्पुरती समजतात. ते स्वतःचे अस्तित्व ब्रह्माग्नीमध्ये अर्पण करून परब्रह्मामध्ये विलीन होतात, वैयक्तिक अस्तित्वाचा अंत करतात. असे निर्विशेषवादी परमसत्याच्या दिव्य स्वरूपाचे ज्ञान प्राप्त करण्यामध्ये काल व्यतीत करतात. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर सकाम कर्मी भौतिक उपभोग प्राप्त करण्यासाठी आपल्याकडील भौतिक वस्तूंचा यत्न करतात, तर निर्विशेषवादी हे परब्रह्मामध्ये विलीन होण्यासाठी आपल्या भौतिक उपाधींचा यत्न करतात. निर्विशेषवाद्यांसाठी यज्ञाग्नी हा परब्रह्म आहे आणि आहुती म्हणजे आत्मस्वरूप आहे, जे ब्रह्माग्नीमध्ये अर्पिले जाते. परंतु अर्जुनासारखा कृष्ण भावना भावित भक्त हा श्रीकृष्णांच्या संतुष्टी प्रित्यर्थ सर्वस्व यज्ञार्पित करतो. याप्रमाणे भक्तांकडील भौतिक वस्तू तसेच त्यांचे स्वतःचे अस्तित्व म्हणजेच सर्वस्व श्रीकृष्णाप्रित्यर्थ यज्ञार्पित होते. म्हणूनच तो सर्वोत्तम योगी होय. परंतु असे केल्याने तो आपले स्वतःचे वैयक्तिक अस्तित्व गमावत नाही. हरे कृष्ण.
हरे कृष्ण. आजच्या पठणात भाग घेतलेले सर्वांनी चांगल्या प्रकारे पठण केलेलं आहे. आपण जे 6 श्लोक आता पठण केलेलं आहे त्याचं थोडक्यात सारांश मी काढलेला आहे, तो सांगतो. श्लोक नंबर 20. जो आपल्या सर्व कर्मफळांचा त्याग करून नेहमी समाधानी व स्वतंत्र असतो, तो जरी सर्व प्रकारच्या कर्मात मग्न असला तरी तो वस्तुतः कोणतेही सकाम कर्म करीत नाही. कृष्ण भक्त भगवंतावरील विशुद्ध प्रेमामुळे, कृष्ण भक्त जो असतो तो भगवंतावरील विशुद्ध प्रेमामुळे कर्म करतो. त्याला कर्मफळाचे आकर्षण नसते. तो स्वतःचा चरितार्थ करण्यासाठी सुद्धा आसक्त नसतो. प्रत्येक गोष्टीसाठी तो श्रीकृष्णावर विसंबून असतो. तो आपल्या क्षमतेनुसार कर्तव्य करतो व उरलेले सर्व काही श्रीकृष्णावर सोपवितो. असा आसक्त मनुष्य सर्व प्रकारच्या कर्मफळापासून मुक्त असतो. श्लोक 21. ज्ञानी मनुष्य मन व बुद्धीवर नियंत्रण ठेवून कर्म करतो. आपल्या कोणत्याही वस्तूवर मालकी दाखवित नाही. फक्त जीवनावश्यक वस्तूसाठीच कर्म करतो. त्यामुळे तो पापकर्मांनी प्रभावित होत नाही. कृष्ण भक्त स्वतःला भगवंताचा अंश असल्याचे जाणतो व आपल्याकडून भगवंतच कर्म करून घेतात असे तो मानतो, जाणतो. तो एखाद्या यंत्राप्रमाणे काम करतो. जसे यंत्र व्यवस्थित राहण्यासाठी तेल लावून ते स्वच्छ करावे लागते, त्याप्रमाणे भगवंताची सेवा करण्यासाठी, स्वतःला निरोगी राहण्यासाठी कृष्ण भक्त आपल्या कर्माद्वारे स्वतःचा निर्वाह करतो. म्हणून तो कर्मफळापासून मुक्तच राहतो. जो सहज होणाऱ्या फायद्याने समाधानी असतो, जो द्वंद्वापासून मुक्त, श्लोक नंबर 22. जो सहज होणाऱ्या फायद्याने समाधानी असतो, जो द्वंद्वापासून मुक्त असून द्वेष ईर्ष्या करीत नाही, जो यश आणि अपयशात स्थित असतो, तो सर्व कर्मे करूनही कधीच बद्ध होत नाही. कृष्ण भक्त कुणाकडे याचना करीत नाही व कर्जही घेत नाही. तो आपल्या क्षमतेनुसार प्रामाणिकपणे कष्ट करतो व त्यावर समाधानी राहतो. कृष्णाच्या संतुष्टीसाठी कोणतेही कर्म करण्यात तो संकोच मानित नाही. जेव्हा मनुष्य दिव्य ज्ञानात स्थित होतो तेव्हाच अशी लक्षणे दिसून येतात. श्लोक नंबर 23. जो मनुष्य प्राकृतिक गुणांना आसक्त नसतो व पूर्णपणे दिव्य ज्ञानात स्थित असतो, त्याचे कर्म नेहमीच दिव्य प्राप्त होते. तो सर्व काही श्रीकृष्णा प्रित्यर्थ करतो, म्हणून त्याचे कर्म यज्ञाप्रमाणेच असते. त्यामुळे त्याला कर्मफळांचे भौतिक परिणाम भोगावे लागत नाही. श्लोक नंबर 24.
कृष्ण भावनेसाठी केलेली कर्मे कसे आध्यात्मिक ध्येय प्राप्त करून देतात हे या श्लोकात सांगितले आहे. कृष्ण भावनेत पूर्णपणे तल्लीन झालेल्या मनुष्याला निश्चितच भगवत धामाची प्राप्ती होते. ज्या पद्धतीतून मनुष्य भौतिक स्थितीतून मुक्त होऊ शकतो तिला कृष्ण भावना म्हणतात. जसे दुधाने त्रास झाला तर दह्याने बरे केले जाते, त्याप्रमाणे विषयासक्त बद्ध जीव कृष्ण भावनेने बरा होऊ शकतो. परमसत्य मायेने व्यापले जाते तेव्हा तेव्हा त्याला पदार्थ म्हणतात आणि जेव्हा पदार्थाचा उपयोग परमसत्याप्रित्यर्थ केला जातो तेव्हा पदार्थाला पुन्हा दिव्यत्व प्राप्त होते. श्लोक नंबर 25. काही योगीजन देवदेवता प्रित्यर्थ विविध यज्ञ करतात व त्यांची उपासना करतात. त्यातील काही जण परब्रह्मरूपी अग्नीमध्ये यज्ञ अर्पण करतात. विविध प्रकारचे यज्ञ असतात, परंतु यज्ञ म्हणजे भगवान श्री विष्णूंना संतुष्ट करणे होय. श्री विष्णू यज्ञ या नावानेही जाणले जातात. यज्ञाचे साधारण दोन विभाग आहेत. एक भौतिक वस्तूंचा यज्ञ आणि दुसरा दिव्य ज्ञान प्राप्तीसाठी केलेला यज्ञ. कृष्ण भावना भावित मनुष्य भगवंताच्या संतुष्टीसाठी आपल्या सर्व भौतिक वस्तूंचा यज्ञ करतात, तर तात्पुरत्या भौतिक सुखाचे इच्छुक इंद्र, सूर्य इत्यादी देवदेवतांच्या संतुष्ट करण्यासाठी आपल्याकडील भौतिक सुखांचा वस्तूंचा यज्ञ करतात. हरे कृष्ण. यावरती अजून कोणाला काही जर सारांश किंवा सांगायचं असेल, भाष्य करायचं असेल तर कृपया सांगा. थांबायचं मग या ठिकाणी.
चालेल प्रभू.
नाही, मीरा सावंत माताजींनी काही हात वर केलं होतं ना?
सांगा ना. बोला माताजी.
त्या दिसत नाहीत प्रभूजी.
ठीक आहे.
ठीक.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. भक्तिवेदांत स्वामी श्रील प्रभुपाद की जय. समस्त वैष्णव वृंद की जय. समस्त भक्त वृंद की जय. आजचा दिवस सर्वांना कृष्णमय जावो, भक्तिमय.